परी धावत कशी आली? माझी बहीण आहे परी, तिच्यासाठी स्पेशल कमेंट केली कोणीतरी.
माझ्या जावईला चटणी आवडते म्हणून मी माझ्या मुलीला शिकवत आहे.
त्याच्यामध्ये टाकायची आहे लसण मिरची ची पेस्ट थोडीशी.
लसणाची पेस्ट.
अरे यार, तुम्हाला ब्लॉग मध्ये किती गंदी घेता, माझे सगळे फ्रेंड्स बघते.
Hi hello good morning guys, मी माझ्या घरी आली आहे. म्हणजे सकाळीच आली होती एक वाजता. काही ना काही रिझन पाहिजे असते घरी येण्यासाठी, तर मी रिझन काढलं होतं की बा मला साड्या पिको फॉल करायच्या आहे, ड्रेस फिटिंग करायला टाकायचे आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, झाडं घ्यायचे आहे म्हटलं दोन तीन, म्हणून मी घरी आली होती.
हा हिरो आला.
मग घरी आली, थोडं जेवण वगैरे केलं, मस्त मम्मीसोबत टाइमपास केला, मम्मीला साड्या वगैरे दाखवल्या. मम्मी म्हणते मला साडी आवडली, म्हणते माझ्यासाठी कोणी आणला? म्हटलं मी नाही घेतला. म्हटलं तर साड्या माझ्या हस्बंडनी मला घेऊन दिला. म्हटलं ताई जबरदस्ती की मी घेणारच नव्हती, त्यांनी मला जबरदस्ती घ्यायला लावलं तर साड्या की नाही तू घे, तुला घालायचं तर घाल, नसेल घालायचं कोणाला देऊन देशील पण घे. मग मी आता आणल्या घरी, मम्मीला दाखवलं, मम्मीला खूप आवडलं तर साड्या. मम्मी म्हणते माझ्यासाठी कोण नाही आणलं म्हणते तर साड्या.
हो ना, एक पॅकेटच राहायचं होतं. खूप छान आहे साड्या.
मग त्या साड्या खूप स्वस्त आहे. तर मग
स्वस्त पण चांगल्या आहे ना. कोणत्या साड्या चांगल्या असते, पैशाच किंमत असते. महागाई साडी असते मग चांगली साडी असते असं काय आहे का?
असं काही नाही आहे.
मग स्वस्त साड्या पण चांगल्या असतात कधी कधी.
तर आम्ही सुरतला गेलो होतो. हा, तर आम्ही सुरतला गेलो होतो, तर सुरतवरून घेतल्या त्या साड्या. तर तिथे कशा डझनाने घ्यावं लागते ना, खूप साऱ्या एक एक सोबत घ्यावं लागतंय. तर त्यांना त्या खूप आवडल्या, तर त्यांनी त्या घेतल्या. पण मला एवढं खास नाही वाटलं. म्हटलं यार काय एवढं काही खास आहे नाही म्हटलं त्या साड्यांमध्ये. घरी येऊन मम्मीला दाखवलं, मम्मीला खूप आवडल्या. तर नेक्स्ट टाइम कधी जाऊ वगैरे किंवा काही, तर मग मम्मीसाठी एखादं पॅकेट घेऊन यावं लागेल. म्हटलं मी काव्याने पण घेतला, म्हटलं एक डझन साड्या, म्हटलं पॅकेट, म्हटलं तिथं दोन हजाराचं समथिंग काहीतरी. तू पागल आहे का म्हणते, तू कोणी घेतलं म्हणते स्वतःसाठी, म्हणते मला देऊन द्यायच्या तर म्हणते साड्या म्हणते बिचारी.
हो, माझ्या माझ्या जावयाची पसंत एकदम चांगली आहे.
अरे बाबा,
मुलीला काही समजतच नाही काय आणायचं काही नाही. जावई पटकन घेऊन घेते, एकदम पसंत पडते आणि घेऊन घेते. तिला तर बस काही पसंतच नाही पडत, लवकर पसंत नाही करत ते.
ते ते ब्ल्यू साडी हिच्यासाठी, मम्मीसाठी आम्ही एक चांगली वाली साडी घेतली ब्ल्यू, तिला दिवाळीत गिफ्ट देऊ म्हणून. तर ती पण साडी त्यांनी चूज केली होती.
हो, तिथं चांग छानच आहे, सगळ्यांना आवडली ती साडी.
तर ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम जाऊ आम्ही, ते घेऊन येतो साडी, तसं एखादं पॅकेट साड्यांचं.
हो, ते बचत गटात वाटतो ना आपले कार्ड.
आणि माझा इथं भाऊ आला तो श्री, तो मला काय म्हणते यार, म्हणते किरण ताई म्हणते असा एखादा मोबाईल म्हणते मलाही गिफ्ट करून दे म्हणते. आता माझ्या भावाने मला गिफ्ट, श्री हा चुलत भाऊ आहे, काकाचा मुलगा आहे, आणि अक्षय माझा सक्का भाऊ आहे. तर माझ्या सक्क्या भावाने मला आयफोन सेव्हन्टीन प्रो ऑरेंज कलरचा घेऊन गिफ्ट दिला. आता सध्या दिवाळीच्या आधी, तो जायच्या आधी, शिपवर जायच्या आधी. तर तो आला, तो काय म्हणते मला एखादा मोबाईल देणं म्हणते यार गिफ्ट देऊन. मी त्याला हे म्हटलं, मी म्हटलं जर मी स्वतःहून मोबाईल घेऊ शकली असती तर मी माझ्या भावाला गिफ्ट नसतं मागितलं म्हटलं.
गरीब को क्या, गरीब को क्या भीख मागना.
नाही रे.
हा शेवड्या. नाही नाही, दिन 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 मी मोबाईल नाही देणार तुला,
दिन दिन म्हणा तिले, तिचं चांगलं झालं पण काय
पण काहीतरी देईन.
एखादं काहीतरी देईन. हा देईन.
काहीतरी दे ना.
टी शर्ट शंभर वाली.
नाही नाही नाही, मी यावर्षी माहिती का चांगलं गिफ्ट देणार होते सगळ्यांना दिवाळीत, पण वांदे असे झाले की मलाच घरी आम्ही सगळं रिनोव्हेशन केलं, खूप कामं केले, घरातच इतका पैसा लागून गेला सगळं सामान खरेदी करायला वगैरे वगैरे.
हे बा लुसी लाळ बोलू नको म्हणते, तिच्या संग बोलू नाही मी.
तर मग माझं बँक बॅलन्स थोडं हलकं झालं.
लुसी बोलू लुसी.
तर मग मी काही यांना यावर्षी काही जास्त महागडं गिफ्ट नाही दिलं, तर माझं डिसाईड होतं मी यांना काहीतरी देणार होती. आता नेक्स्ट इयर देईन किंवा बर्थडेला देईन, पण देईन.
येस.
श्री गेला हा
लवकर लवकर जॉब लागू दे म्हणा, लवकर लवकर चांगला जॉब लागू दे म्हणा.
आता कुठं जॉब, आता मी बिझनेसच करणार आहे.
बिझनेस कर, असं काय नोकरीच लागली पाहिजे.
आता जॉबमध्ये मला सत्तर ऐंशी हजार पगार पडला असता. आता मी बिझनेस करेन तर मग ऑब्व्हियसली मी त्याच्या दहा पट्ट कमवणार.
कमा चांगली गोष्ट आहे ना. नाही नोकरी तर बिझनेस.
मग आता मग आता बिझनेस करू की नोकरी करू, तुम्हीच सांगा.
तुला काय वाटते, तुला कशात फायदा वाटते ते करायचं.
आता बिझनेस करण्यासाठी माझा नवरा मला फुल सपोर्ट करते. तो म्हणते तू घरकामाकडे कमी लक्ष दे म्हणते आणि बिझनेसकडे, अदर गोष्टीकडे, व्हिडिओ कसे बनवायचे, ब्लॉग कसे बनवायचं, काय तू करू शकतो त्याच्याकडे जास्त लक्ष दे, त्यातून आपल्याला खूप पैसा येणार आहे असं मला समजून सांगते. पण मी त्याचं कधीच ऐकत नाही.
आपण कोणाचं ऐकतच नाही ना पहिलेपासून. पचाई नाही ऐकलं, आता मिस्टरचं ऐकत नाही, स्वतःच्या मनातच करायचं आहे ना. लुसी लुसी बाया कशी ऐकते. लुसी म्हणते किरण संग बोलू नको म्हणते मला. ती आली म्हणते तिचं लाड नको करू, माझं लाड कर. है ना लुसी? तुझं लाड करू मी, तुझं लाड नाही करू बा. ही आली ही आपल्या घरी, तुझं लाड कमी होते. किरण आली म्हणजे ते लगेच जवळ आली. नाही तुझं लाड कमी नाही होत, तुझं लाड कमी होत लुसी, तुझंच लाड करते मी.
ही लुसी एवढी नालायक आहे. जेव्हा कधी पण मी माझ्या घरी आली आणि मम्मीसोबत गप्पा गोष्टी करत आहे, बोलत आहे का काहीतरी करत आहे, तर तिची इतकी जीवावर येते, इतकी जीवावर येते की ती मम्मीला सोडतच नाही.
तिची जीवावर येते.
मम्मी जोडत राहते बसून. माझ्यासोबत बोलत असेल तर ती भुकते तिच्यावर की तिच्याशी बोलू नको, माझ्याशी बोल, मला अटेन्शन दे, असं तिचं म्हणणं असते.
बोलून याच्यासोबत मी बरं बरं नाही बोलत, नाही बोलत लुसी, तुझ्या संग बोलतो. हे काय झालं? काय नाही, ते गोचूड येत होतं.
काहीच नाही, आता नाही आहे मम्मी काही, मी चेक केलं नाही.
गोचूड नाही काय? मी म्हटलं गोचूडच आहे.
नाही. लुसी, आमची लुसी.
छान आहे माझी लुसी, छान.
पाणी पाणी पाहिजे.
तू काय खात आहे?
तू काय खाताय?
दाखव तिला, हाताला दाखव, दाखव हिला, दाखव.
बघू बघू मला. वाव, मला दे ना एक. ईशान मला दे ना एक.
आत्याला दिलं तू, मला नाही दिलं.
दे.
मला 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 दे ना ईशान.
Thank you, thank you Ishan.
Ishan मला.
आजीला देऊन दे एक.
Very good.
मी एक रील शूट केला मम्मीसोबत. म्हटलं आली आता काहीतरी करावं मम्मीसोबत. एक रील शूट केला आता जस्ट याच्यासाठी शूट केला कारण मला आदर्श म्हणत होता, म्हणजे आमचा एडिटर आहे, की काकूसोबत तू रील शूट केला तर त्याला चांगले व्ह्यूज येत आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग शशांक पण म्हणाला की आता घरी चालली तर मम्मीसोबत एखादा रील शूट करून घेशील. तर आता मी केला. तिला मी दोन तीन डायलॉग दिले तर कमीत कमी मला चार ते पाच सहा टेक घ्यावं लागले की नाही मम्मी चुकलं डबल करू, नाही मम्मी चुकलं डबल करू. पण फायनली आला आहे आणि मग तो रील मी लवकरात लवकर पोस्ट करणार आहे, तर नक्की बघा Kiran Shashank Udakhe चॅनलवर आणि शशांक उदाखे. मी आता वरती आली जस्ट अशी रूम बघायला काय काय सुरू आहे वगैरे. तर याच्या रूम मध्ये मला ईशानची गन दिसली, ही इतकी क्यूट आहे आणि फायरिंग वाली आहे मस्त ना. लुसी
लुसी
तिची जीवार येते.
चुप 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 लुसी, चुप चुप चुप. आधी
बाई, हिला सगळं जण ओळखते.
त्याला पाणी दिलं काय?
ब्लॉग सुरू केला की पुचूक पुचूक करणं सुरू होऊन जाते हिचं. कसं कसं
अरे यार, तुम्हाला ब्लॉग मध्ये किती गंदी घेता, माझे सगळे फ्रेंड्स बघते. हात पागल सोड.
कशाला गंदी घेतं, चांगलीच दिसत आहे तू आता तर तू गोरी पण झाली पहिल्यापेक्षा. पण सिक्रेट काय गोरं होण्याचं सांगितलं नाही तू आम्हाला कोणालाच.
स्किन केअर
काय स्किन केअर रुटीन काय, पण तुझं स्किन केअर रुटीन काय शेअर तर कर.
त्याचं मी माझ्या ब्लॉग मध्ये सांगेन.
नाही, तू माझ्या पण ब्लॉग मध्ये सांगू शकतो, पब्लिकला ऐकायला आवडेल ते.
नाही, त्याच्यासाठी कमेंट करा, मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगेल जर किरणच्या युट्यूब चॅनलवर बघायचं असेल.
हा, असं चांगल्याने सांग, स्किन केअर रुटीन सांग परी तुझं काय
काहीच नाही, सिक्रेट आहे ते.
सांग सांग सांग. कोणतं फेस वॉश वापरते तू, काय वापरते काही तर सांग.
नाही, ब्रँड प्रमोशन नसते करत.
आपण त्यांना काही सांगत नाही, सांग ना, सांगा लागते. असा फायदा नाही तुझा.
आई आता हे बाय, पहिले किती सावळी होती हे, आता किती गोरी झाली.
हो, पण तुझा फायदा नाही ना, सांगा लागते ना. मी पण बोलली ना,
अगं ब्रँडचं प्रमोशन नाही करावं लागत ब्लॉग मध्ये.
करावं लागते.
ब्रँड प्रमोशन नको करू, पण कमीत कमी काय करतो ते तर सांग.
हो ना.
सकाळी नाही ना बाळा, जाऊ ना.
नऊ वाजता दहा वाजता उठ.
सांग ना बा.
काय नाही, फेस वॉश नंतर सनस्क्रीन यूज करा.
थांब ना लुसी, घ्या आणते पटकन.
हा
हिवाळा उन्हाळा काही पण असो, घरी कुठे जायचं नसेल तरी पण सनस्क्रीन लावा, खूप इम्पॉर्टंट आहे.
हा हा.
त्याच्यानंतर काळजी घ्या, बाहेर जात असेल तर बांधून जा, किंवा मग रात्री झोपायच्या वेळेस तोंड धुतल्यावर क्रीम, मॉइश्चरायझर, नंतर सिरम वगैरे लावा तशी स्किन. आणि मेन गोष्ट डाएट चांगला करा, बाहेरचं जेवढं होईल तेवढं कमी खा, एक्सरसाइज करा. एक्सरसाइज केल्यामुळे मला फरक पडला.
आणि गोड
आणि गोड नका खाऊ मेन तर, मी गोड म्हणजे पूर्ण बंद केलाय.
आणि तू खाते तेव्हा मम्मी गोड?
हो, मी खाते गोड, माझे डागच नाही कमी होत आहे. गोड खाल्ल्यामुळेच येत असं बहुतेक आहे ना.
माझ्याकडून. हा,
मी हरभरा बी बंद केलं, हरभरा चांगलं होतं बरं, तरी बंद करून टाकलं मी.
टाइमपास करायला मी माझ्या घरी येत असते, कारण मी तिकडे राहते तर कधी कधी मग ते जास्त एक्झॉस्ट होऊन जातो मी, म्हणजे मला बोर होऊन जाते एका ठिकाणी. मग मला थोडंफार कुठेतरी फिरायला पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे, लोकांसोबत बोलायला पाहिजे. तर मग मी काही ना काही रिझन सांगून काहीतरी करून माझ्या घरी येऊन जाते. दिवसभर थांबते, सकाळी येते अकरा बारा वाजता, डायरेक्ट रात्री दहा वाजता घरी जाते. टाइमपास करते, खेळते, मजा करते, झोपते, लुसीसोबत खेळते,
ही मोठी झाली आहे.
मग गोड खाऊ का म्हणतो ना.
मम्मीसोबत गप्पा गोष्टी करते, आपले कामं करून घेते, काय करायचं आहे ते, मस्त जेवते मम्मीच्या हातचं आणि मग घरी जाते.
एक्सरसाइज बंद केलं. वांग्याचं भरीत, भाकर, चटणी, ठेचा, शेंगदाण्याची चटणी, आंबाड्याची चटणी, अजून कशी चटणी, बस दोन चटण्या केल्या तुम्ही.
हा हा हम्म हा तर हा तर ऍक्च्युली काय झालं होतं, शशांकने त्या दिवशी भा- भाजीमध्ये आंबाड्याचे ते फुलं असतात ना रेडवाले, सगळ्यांना माहित असेल मे बी, आमच्याकडे तर आंबाड्याचे फुलं असे म्हणतात, तर ते आणले, त्याची चटणी कर म्हणे, खूप छान लागते.
कढी गोडे आंबा.
म्हटलं यार याची चटणी तर मी कधी केली नाही, म्हटलं मला विचार लागेल, म्हटलं मम्मीला कशी बनवा लागते कशी नाही. ते फ्रीजमध्येच ठेवून होतं, मग माझं लक्षच नाही. मग मी आज त्या आंबाड्याची फुलं काय केलं, घरी घेऊन आली, डायरेक्ट घरी आणले आणि मम्मीने त्याची चटणी पण बनवली, मी खाल्ली पण ती. सॉरी शशांका, तुझ्यासाठी नाही आणली, पण घेऊन येईन आहे, थोडेसे उरले त्यात फुलं, त्याची चटणी मी बनवणार स्वतः, घेऊन येईन तुझ्यासाठी रात्री. तर ती चटणी खरंच मस्त लागते, तुम्ही पण कधी ट्राय करा. कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुम्हाला आजच शेअर करते. सांगशील ना रेसिपी कशी आहे मम्मी?
हो, सांगा ना रेसिपी.
बापरे,
लग्न लग्न झाल्यावर कशी आज उठते पाहून घे.
नाही हा, तुला का म्हटलं मी
साड्या
पण दे तुम्ही दिले फुलं.
आधीच दे, आधीच दे म्हटलं होतं, तू दिले का मला ते कानातले?
हो, हे काय एक ग्रॅमचे कानातले,
पहिले ना तू पहिले
नाही हा
एक ग्रॅमचे, याच्यापेक्षा महाग दिले तुला.
हा हा बाई बाप्पा, नाही मला दिले ते.
चांगला फ्रेश करून राहिलो.
अरे नकली कानातले आहे
चान्स वाले पहिले.
नाही, चल ना ग.
पहिले चालत नाही.
त्याला टाइम व्हायचा आहे, तू गोळी पहिले
मी जाय ना.
मी ओळखते ना, माझे कानातले आहे हे.
घे, मग चहा पेजो.
डिझाईन मी सिलेक्ट केलेली आहे, पप्पासोबत मी गेली होती घ्यायला.
चार वाजले, गोळी थांबून जाय.
हो का? जाऊ दे, काय दिवस घालत नाही, घेऊन जातो.
थांब थोडीशी.
कशी आई?
आम्हालाच ठेवते आपल्या हाताखाली.
झालं आपल्याला समोर थांबून जा जरा.
माझ्या छोटे कानातले घालायचे आहे मला, घालून पाहिले मी.
नाही ग, तुझेच आहे ते, हिचे नाही आहे.
हो ना.
पाणी दे हातात.
ते मोठं सोनं तुटून दे, राहू दे.
माहिती आहे का हिचा प्रॉब्लेम काय आहे? हिला पाहिजे सगळं आणि घालायचं काहीच नसते.
ते आहेच मग, हे पाहिजे ते पाहिजे.
मला माहितीये का, हे कानातले मी तुला मागच मागितलं होतं, मला हे कानातले दे म्हटलं घालायसाठी छोटे छोटे,
घेऊन म्हटलं ना तरी घेऊन जा म्हणून.
तर तिने मला दिलेच नाही.
आता तिने घातलेले आहे, आता तिचे आहे.
हे पाय, हे सोन्याचं घालतच नाही, घालत नाही.
दाखव का तुझे कानातले?
हे सोन्याचं घालत नाही.
पहा इकडे.
हे म्हणजे बाहेर जाते की नाही तर अशी विकतच्या कानातले घालतात आपले.
झालं, घाल घाल घालून झाले, मन भरलं तुझं वापस. बोला घाला घाल.
मग आता काय अंगातच घालून.
अरे.
A few moments later.
मी माझ्या बहिणीकडे आली, ते काय करत आहे बघासाठी वगैरे, ते प्रॅक्टिकल सेट करत आहे.
यार जाय बरं घरी. यार, हे माझं डोकं दुखत आहे, हिला घरी पाठवा.
मी तुझं डोकं दुखवासाठीच आली आहे इथे टाइमपास करायला.
जाय बरं यार, म्हणजे तू दुखवे तू काऊन हे टाकायचं काम करून आली ते.
कोणतं प्रॅक्टिकल आहे बरी?
ते डीएसएस च घेऊन झालाय माझं, तर मी थोडं हलगर्जीपणा केला आणि प्रिंट आणला नव्हता काढून, तर मग आता वेळेवर चालू आहे विषय.
झालं का लिहून? बिचारी. हे असं असते म्हणून हलगर्जीपणा नाही करायला लागत, वेळेवर सगळे कामं करायला लागते, बरोबर सबमिशन होते. सबमिशन होऊन नाही राहिलं.
नाही, सबमिशन होते माझं, तेवढी मी स्कॉलर आहे, कारण मी बरोबर प्रॅक्टिकलला जाते, तर माझं सबमिशन मेन सबमिशनच्या दिवशी होते. फक्त आता मला आउटपुट काढायला दहा वेळा जावं लागत आहे, तर मला जीवावर येत आहे.
बिचारी. परी, एक कप चहा कर ना.
चहा प्यायला बाहेर चल, चहा प्यायला बाहेर चल.
अभ्यास करणारी नव्हते काय ते ती एवढा त्रास देत, एवढा त्रास देत ते ती नाही का तिच्या हात नाही.
इकडे पहा, इकडे पहा, इकडे पाहून बोला. मी इथे आली, इथं बसली, मी तिला त्रास देऊन राहिली म्हणते. घ्या.
पण मला चहा प्यायला बाहेर जायचं Kiran Udakhe,
कोण
मला चहा प्यायला बाहेर जायचं. चल यार चल, नाही तर मी व्हिडिओत नाही.
जा नको येऊ.
बाहेर बाहेर नाही झाला तो राहू द्या. उठली सुटली चालली थांबू ना.
करत होते नंतर तिला दिसूनच नाही राहिलं की तिने तिचे प्रॅक्टिकल कुठं काय ठेवलंय. मी तिला दाखवून राहिले की तू इथं हे ठेवलं परी, हे आहे ते.
हा, स्वतःचे क्रेडिट, नुसतं स्वतःचा क्रेडिट.
स्वतःचे क्रेडिट काय, स्वतःचे क्रेडिट मी तिला मी तिला हेल्प करून राहिली.
चल चल चल, नुसतं स्वतःचा
परीच्या केसासाठी आवळे घेतले.
बापा
क्रेडिट.
परीचे केस चांगले राहण्यासाठी आवळे घेतले मी.
बापरे, मलाही देता थोडीशी
बर,
नाही, कशाला तुला, कशाला?
किस करून.
बरं, तुला चहा पाहिजे का?
हो, मला चहा पाहिजे.
बरं, मी चहा देतो माझं. तुलाच पाहिजे ना?
प- परीला पाहिजे ना.
मला नाही प्यायचं,
तिला बाहेर जायचं म्हणते.
बापा. हा परी,
प्यायचंच नाही मला. थांबणार की तुकले काय मॅट करून आली, थांब ना, आधी तिथं जीव वर खाली करून आला.
वेळ आधी करा मग प्रॅक्टिकल अशी करत असते का काहीच्या काही. आता समजून नाही राहिलं तिला कुठं काय लावायचं आहे तर. बरं झालं मी आली तिला सांगायसाठी, नाही तर काय माहित काय झालं असतं बिचारीचं.
बस राहू दे, सांगितलं आतापर्यंत तूच होती सांगत.
सांगितलं मॅटा तर ती माहितीये का इथे प्रॅक्टिकल पाहून राहिली कुठं कोणतं काय लावायचं, सातवं आठवं कोणतं आहे, आणि ती शोधून राहिली तिकडे. म्हटलं परी इथे ठेवलाय म्हटलं तू हे आहे म्हटलं, ते सेम टू सेम हे इथे आहे म्हटलं, हे घे म्हटलं. अरे हो म्हणते, मग हे अच्छा हे डबल आहे म्हणते, मी डबल डबल काढून आणली म्हणते, प्रिंट चुकून झाली म्हणते ती, माझं डोकंच काम नाही करत आहे म्हणते.
तिला एवढं काम
तिची आई बाई काय म्हणते, ती म्हणते मला घरकामात एवढी मदत करते म्हणते की थकून जाते म्हणते, म्हणून तिचं डोकं काम नाही करत आहे म्हणते आता.
मग मी जाऊ दे बा, मी काहीच बोलू नाही.
आता पुन्हा एक रील शूट केला मम्मी सोबत. मम्मीला पुन्हा ते ऍक्टिंग करायला लागली. मम्मीला जवळ दहा ते पंधरा वेळा टेक घेतला मी पुन्हा. आई कसं केलं करून दाखव वापस, दाखव
यार ना मला मॅट करून टाकलं.
आई वापस करून दाखव कसं केलं आपण.
अगं हे कपाट तुझंच आहे, सगळे कपाट तुझेच आहे याच्यामध्ये. सगळं आळशी आहे तू.
आणि ते कपाट माझं आहे.
बॅग खाली कर. ते कपाट परीचं आहे, तुझं नाही आहे.
आणि ते कपाट माझं आहे.
हो ना, इथंच लावून दिलं. माझंच आहे म्हणते सगळं काही, माझंच आहे म्हणते. लग्न पण झालं तरी माझंच आहे, माझंच घर, माझंच कपाट, सगळं माझंच रूम, सगळं माझंच आहे म्हणते.
आई मग माझा आई नाही काही मग
हो आहे तुझं, एकदम नाही आता थोडंफार.
तिला तो एक टेक घ्यायला ते हसूनच हसून राहिली. मला आई सिरियसली घ्यायचा, हसून नाही घ्यायचंय, सिरियसली घ्यायचंय. शेवटी तिने घेतला बऱ्यापैकी सिरियसली. आता पाहू आता तो कसं काय होते तर.
आता मला सवय आहे का?
हा माहित आहे मला तुझं सवय नाही म्हणून ना तुम्ही सांगत होती ना अशी घे तशी घे.
मला हसायचं पहिले
परी बिचारी थकली.
हो ना यार, मला माझं प्रॅक्टिकलचं काम आहे आणि हे यायचंच लावत आहे.
ते रील मध्ये ते रील रील मध्ये बोलायला वेगळं राहते आहे ना का?
हो ना,
रिअल मध्ये बोलतो आपण ते वेगळं असते आणि हे म्हणजे आता असं करायला लावलं कोण ते वेगळं वाटते असं आहे.
हा. मी करू शकते.
कसं तू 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 केलं कसं केलंस ते परी?
हा, तू करून दाखव एकदा कपाटचं, करून दाखव कपाटचं, कपाटचं ऍक्शन.
तू करून दाखव आई, करून करून दाखव परी, करून दाखव. हा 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 करता.
हे एवढं मोठं कपाट तुझंच आहे, तुझेच कपडे आहे त्याच्यात, तुझ्याच आडत भरलाय. जा ती बॅग खाली कर.
वा जमलं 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 जमलं, वा परीला जमलं.
हा परफेक्ट परफेक्ट.
चला बा.
कुठे झाली परी?
अरे ते झेरॉक्स काढायचे अजून
परी ही शॉल कोण दिली?
मला. हे शशांक जिजाजीनी.
नालायक,
तुला काय वाटलं तुझं नाव घेणार आहे?
किती नालायक आहे ही शॉल. मी तिच्यासाठी मनालीवरून आणली, मनाली नाही पहलगाम वरून आणली मी, काश्मीर वरून, पहलगाम वरून.
इनी बिनीने आणली, माझ्या जिजूनी आणली, जिजूनी आणली, जिजूनी आणली.
चल मी आणली. चल शहाणे, Shut up.
चल
मी एकदम शॉक झाली थोडा वेळसाठी. परी तिथून दरवा गेटमधून, बाहेरच्या गेटमधून डायरेक्ट किचनमध्ये मम्मीला धावत आली, सांगत मोठी आई मोठी आई तुला माहित आहे का काय झालं?
ऐक ऐक ऐक.
आणि काय झालं माहित आहे का, तिला कमेंट केली, म्हणजे तिला नाही केली, माझा व्हिडिओ आहे माझं चॅनल आहे युट्यूबवर Kiran Shashank Udakhe नावानी, तर त्याच्यावर मी आता घरी आली होती ना दिवाळीसाठी, तर एक ब्लॉग शूट केला होता, तर तो टाकला होता. तर त्याच्यामध्ये मी माझ्या पूर्ण फॅमिली मेंबरला घेतलं. तर त्याच्यामध्ये स्पेशली माझी बहीण आहे परी, तिच्यासाठी स्पेशल कमेंट केली कोणीतरी. तर कमेंट काय होती परी सांग,
परीमुळे अजून चांगला वाटला व्हिडिओ, एकदम क्लिअर वर्ड्स मध्ये बोलते, सरळ सरळ, एकदम प्युअर हार्ट, म्हणून सबस्क्राईब केलं. जय विदर्भ. आणि ज्यांनी कमेंट केली तो आहे Pritam B Patil nine two zero seven.
बघू दे. हा दिसत आहे.
परीला केली कमेंट?
हो
हो की माझ्यामुळे सबस्क्राईब केलं तर
बापरे, मला नाही केलं कमेंट, तुलाच केलं का? वा
तर thank you guys, तुम्हाला मी हिच्या ब्लॉग मध्ये आवडते असाच सपोर्ट करा किरण उडाखेला पण आणि शशांक उडाखे चॅनलला पण सबस्क्राईब करा. असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही करत राहू. ढाके फॅमिली पण कॉमेडी आहे, पण ब्लॉगिंग मध्ये नाही दिसत.
तर या खुशीमध्ये परी आम्हाला पार्टी देणार आहे पाणीपुरीची.
बरी कशाला देणार आहे? पैसे इकडे येऊन आले सगळ्या गोष्टीचे, मी कोण पार्टी तू पार्टी देणार आहे?
परी कधीच पार्टी देत नाही, आज परीला एवढी छान कमेंट. परीच अक्षरशः परी कशी धावत आली तू? परी धावत कशी आली?
धाव धाव गेलो पण हे धावा.
अगं मोठी आई, तुला माहिती आहे का काय?
अक्षरशः धावत आली ते मला वाटलं काय झालं, मी थोड्यासाठी शॉक झाली, म्हटलं काय झालं एकदम.
मी म्हटलं काय झालं?
चल पाणीपुरी खायला जाऊ.
चला पाणीपुरी खायला.
तर मी मगाशी म्हटलं होतं की मी याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ॲक्च्युली कसं आहे, आंबाडी, याला आंबाडीची फुलं म्हणतात, ओके. तर हे माझ्या नवऱ्याने आणले होते त्या दिवशी घरी मार्केटमधून की तू याची चटणी बनवून दे बा मला. तर मी त्यांना म्हटलं यार याची चटणी तर मी कधी बनवली नाही, मला माहिती नाही म्हटलं याची रेसिपी कशी काय आहे. तर तर म्हटलं मी माझ्या मम्मीला विचारते, म्हटलं फोन करून आणि मग बनवेल म्हटलं. तर मम्मीला की मी फोन केला नाही आणि मी विसरून गेली. शेवटी मला आज आठवण आली, तर मग मी ते घरून घेऊन आली आंबाडीची फुलं. म्हटलं जाऊ दे आता मम्मीच्या घरी चाललीच आहे तर मम्मीलाच बनवायला लावते म्हटलं, शिकून घेते म्हटलं कसं काय आहे. तर तर माझ्या नवऱ्यासाठी तेवढं तर मला करावंच लागणार आहे, त्यांना आवडते तर ती गोष्ट तर शिकाच लागणार आहे की कसं काय बनवायला लागते कसं काय नाही. तर माझी मम्मी मला शेअर करणार आहे याची रेसिपी, Secret recipe तिची. तर काय असतात हे आंबाडीची फुलं आहेत आणि याची चव नाही आणि थोडी आंबट गोड असतात. ते फुलाची जी पाकळ्या असतात ना, तर या पाकळ्या तोडावं लागते याला आणि याची चटणी बनवावं लागते. तर ह्या पाकळ्या मी तोडलेल्या आहे इथे, एवढ्या सगळ्या खूप साऱ्या पाकळ्या मी तोडलेल्या आहे, फुलं तोडले आहे, त्याची मी चटणी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले हे जे फुलं आहे ते तोडले मी आणि याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कढई ठेवली आहे गॅसवर, तर याच्यामध्ये पहिले थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम होऊ द्या त्याला छान. तेल गरम झालं तर मी त्याच्या आधीच पहिले लसण आणि मिरची आणि जिऱ्याची जी पेस्ट असते खलबत्त्यामध्ये कांडून याची पेस्ट बनवलेली आहे मस्त. आणि आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी पहिले टाकणार आहे आई
थोडीशी मोहरी टाक, नंतर जिरं टाक.
थोडंसं जिरं.
जिरं मोहरी झाल्यानंतर लसण मिरच्याची पेस्ट टाकायची थोडीशी.
तर आता पहिले मी मोहरी टाकली, मग जिरं टाकलेलं आहे. आता ते झालं चांगलं तडतड असा आवाज येत असेल तुम्हाला. याच्यामध्ये टाकायची आहे लसण मिरचीची पेस्ट थोडीशी, थोडीशीच ना, थोडीशीच टाकायची जास्त, कारण फुलं आमच्याकडे थोडेसे थोडेच आहे म्हणून थोडं थोडंच ऍड करणार आहे, नाही तर जास्त तिखट होऊन जाईल ते.
लसणाची पेस्ट बस थोडीच आहे, आवश्यकच आहे ना.
आता याला होऊ द्यायचं आहे थोडंसं छान.
थोडंसं असं लाल
याला आपण परतून घेऊ, थोडंसं लालसर वगैरे झालं तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे थोडं लाल तिखट आणि हळद. तर मी थोडंसं टाकणार एवढं
टाक टाक थोडं अजून टाक
एवढं
टाक ना.
अजून एवढं, तर एक चम्मच तिखट टाकलाय, एक चम्मच नाही म्हणजे पाव चम्मच, पाव चम्मच, आणि एवढी हळद, थोडीशी हळद बस.
हो हळद टाक. एक चमच नाही का, थोडं अर्धा अर्ध थोडं धणे पावडर टाक.
आणि थोडंसं ऍड करायचं आहे धने पावडर, छोटे चम्मच ना अर्धा चम्मच मीठ आहे, बरोबर आहे एवढं, अर्धा चम्मच मीठ.
हो बस.
आणि हे याला आपण असं परतून घेऊ.
काही टाकून दे.
आणि हे परतल्यानंतर याच्यामध्ये ऍड करत आहे आंबाडीचे फुलं.
आंबाडीचे फुलं टाकून द्यायचे. फुलं फुलं टाकून दे. ते बरं झाकण ठेवून म्हणजे आता कमी कमी गॅसवर, कमी गॅस करायचा, कमी गॅसवर झाकण ठेवून पकू द्या त्याला, म्हणजे ते नरम येतात.
हम्म.
तर आता हे गॅसची वात पूर्ण कमी करून टाकायची आणि कमी वातेवर याच्यावर प्लेट ठेवायचं आणि प्लेट ठेवून याला शिजू द्यायचं. ते शिजलं की थोडं नरम येतं आणि शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोड्या क्वांटिटीमध्ये गूळ ऍड करायचा आणि गूळ ऍड करून त्याला आणखी थोडं परतू द्यायचं आणि शिजू द्यायचं आणि मग तुमची चटणी रेडी होते.
माझ्या जवाईला चटणी आवडते म्हणून मी माझ्या मुलीला शिकवत आहे, कारण की तिने पुन्हा केली पाहिजे तिच्या मिस्टरसाठी घरी जाऊन.
घरी जाऊन घरी जाऊन
आता मी तिला माझ्या घरी शिकवत आहे, तिने घरी जाऊन केली पाहिजे.
ती चटणी फक्त शशांकला आवडते, त्याने ते फुलं आणले होते, त्याला ती खायची होती चटणी. तर मला ही बनवता येत नाही म्हणून मी माझ्या घरी घेऊन आली. मम्मीला म्हटलं कशी बनवायला लागते मला शिकव, तर तिने आता मला शिकवली आणि रेसिपी मी तुम्हाला पण सांगितली, तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा, खूप टेस्टी होती ती चटणी.
अशा प्रकारे शिजलेली आहे. आता याच्यामध्ये गूळ टाकणार आहे,
तिची गरजच नव्हती. किती टाकू सांगा?
बारीक लवकर पाणी ठेवलं
तिचं म्हणणं आहे की बारीक गूळ करून टाका म्हणजे लवकर पाणी होते, जाडा टाकला तर वेळ लागते, जडत नाही. तर किती टाकू सांग मला?
मस्त
होते.
जास्त गोड लागत ना मग ते.
मी त्याच्यामध्ये थोडंसं गूळ ऍड केलेलं आहे आणि गूळ ऍड करून याला तुम्ही असं परतावा म्हणजे ते जडणार नाही.
दोन चम्मच जॅगरी
त्याला चांगलं शिजू द्या आणि शिजली, गूळ चांगला मेल्ट झाला छान मस्त, तर मग ती चटणी रेडी होते. आणि ही चटणी तुम्ही तशी पण खाऊ शकता, अदरवाईज तुम्ही पोळी सोबत पण खाऊ शकता.
आणि गॅसची फ्लेम खूप स्लो ठेवा.
तुम्ही पराठ्यासोबत पण खाऊ शकता. पराठे केले
हो, माझ्यासाठी पराठा चालू आहे.
<laughs> हो,
हा ना ग?
पोरीसाठी पराठा चालू आहे. पराठा कसाचा वांग्याचा, वांग्याचा भरीत त्याचा पराठा करत आहे मी पोरीसाठी स्पेशल.
आमच्याकडे सगळ्या प्रकारचे पराठे बनतात आणि बनवणारी आहे सीमा ढाके.
गुळ झाला का वितळला का?
वितळला वितळला नाही,
गुळ झालं.
मस्त दिसून राहिली पण, है ना है ना परी?
पोरी पोरी हिला आवडले ना इशिताला, मस्त खाल्ली इशिताला,
इशितांना आणि इशितानं मस्त खाल्ली चटणी, इशिताला आवडली.
डबल घेतलं
पहिले सकाळी केली होती ऍक्च्युली मम्मीने थोडीशी, पण मी नव्हती घरी, मी कामानिमित्त थोडीशी बाहेर गेली होती, तर तेवढ्या तिने चटणी पण बनवून टाकली, पण थोडेसे फुलं ठेवले होते. तर आता ही चटणी स्पेशली फक्त जवाईसाठी आहे, तिच्या शशांक उडाखेसाठी.
माझ्या जवळसाठी स्पेशल. तुला खायची आता का? माझ्या जवळला द्या.
हे काय लजी का मम्मी, एवढं थोडी खाणार आहे ते, मी खाईन अर्धी अर्धी ते खाणार.
अजून कशा चटणी आवडते? दह्याची चटणी.
हा द्यायची चटणी तर बाबा.
दह्याची चटणी म्हणजे भाजी, त्यांना ते भाजीच आहे काय.
चला द्या आता मला.
कशी झाली परी चटणी?
चांगली झाली.
चांगली झाली? मी बनवल्यानंतर चांगली तर होणारच ऑब्व्हियसली.
तू फक्त केला सांगितलं मोठ्याने.
आता तेच ना, तिच्या रेसिपीज आहे त्या मी बनवते तर त्या छानच बनते, असं माझं म्हणणं आहे.
माझ्या हाताने बनवलं तर चव आली.
माझ्या हाताने बनवून चालतं, माझ्या मम्मीचं म्हणणं तेच. इतक्या जोरात ओरडला तो, माझे काना वाजले पूर्ण. शिमडा अजूनही ओरडूनच राहिला. जा चालली मी, बाय.
तुझ्याकडे सॉफ्ट आहे ना, सॉफ्ट.
चुप. फायनली चला चला घरी चला.
तुझ्याकडे सॉफ्ट आहे ना, तुझ्याकडे सॉफ्ट आहे ना.
चल मी चालली माझ्या घरी.
मी कुठे चालली?
परी बाय बाय बाय
बाय
अरे बा डोकं
आई आई बाय आई बाय बाय.
बाय बाय.
लवकर जा म्हणा, लवकर जा, लवकर जा.
लवकर नाही
ते का म्हणून मला लवकर जावं ना.
काय परेशान करताय तू?
काय परेशान केलं, काय परेशान केलं? चांगला दिवस केला मी तुमचं, तुम्हाला बोर नाही होऊ दिलं, एंटरटेन केलं, काहीतरी कामात दिले, काहीतरी करायला लावलं.
काम पाहून घे, काम काम.
उद्यापासून गुपचूप खाऊ वाटतं.
सुगंध तर मस्त आहे.
हम्म.
हे मी फुलं आणले होते त्याचीच आहे ना?
हम्म.
फुलं मी डायरेक्टली खातो. हे चटणी बनवून पाठवले सासूबाईनं. जबरदस्त. पहिले जिरं लागलं, मग मिरचीचे आतल्या बिया लागल्या, मग तोंडाला पाणी सुटलं, मग थोडंसं आंबट लागलं. मस्त.
गोड आंबट आहे ती.
मस्त आहे.
पोळीसोबतही खाता येते तशी आणि तशी पण खाता येते.
हम्म.
मला खूप आवडते.
जबरदस्त.
काल मम्मीने दोन वेळा, पहिले मी गेल्याबरोबर बनवली थोडीशा फुलांची आणि नंतर मग रात्री ही मी बनवली.
तू बनवली? Oh God.
रात्री मम्मीने मला रेसिपी शेअर केली की अशी अशी बनवायला लागते, असं असं करायला लागते, तर मग मी ते बनवली आणि मम्मीने पहिलेच बनवली होती सकाळी, ती मी खाल्ली आणि ही तुझ्यासाठी पाठवली स्पेशल फक्त.
रेसिपी दाखवली की नाही ब्लॉगमध्ये? Thank you. धन्यवाद सासूबाई.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.